LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सुप्रियाला होती. हे सगळं चुकीचं आहे. काय काय म्हणतोय? अरे दोन्ही पोल मिळून दोन्ही पोल मिळून तेराशे पासष्ट मताचं मी सांगतोय. गावनिहाय झालेलं मतदान एक हजार आठ होतं आणि त्याच्यातनं हे बायफर्केशन त्या ठिकाणी होतं. त्याच्यामुळं मी म्हणलं पानसरवाडीकरांना जाऊन जरा नमस्कार करावा, काय फरक पडला तर पडला. त्या कर नाही, बरोबर आहे, पण ते बटन दाबताना पण सगळ्यांनी दाबलं तर मला त्याचा उपयोग होईल. अशी माझी माझ्या मायमाऊलींना, माझ्या भगिनींना, आमच्या सगळ्या वडीलधाऱ्यांना, माझ्या तरुण सहकाऱ्यांना विनंती आहे. आणि पुढची अजून राहिलेली कामं देखील, खरं तर आता बोलू नये, पोपटला सभापती मी केला. मी सगळे गेले तीस वर्ष मामाला उपसभा उपाध्यक्ष, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष. त्याला माझं काय झालंय, मी ज्यांना पदं दिली ना तीच माझ्या विरोधात गेली आणि ज्यांना नाही दिली ती झाली ना ती ती राहिली. काही अपवाद सोडून द्या, परंतु जिऱ्यात भागात जरा तसंच झालंय. तर याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या. पण होय तेच सांगितलं. अरे मागाशी काय हे गाडीतला स्टॅम्प आहे रे, त्याला लिहून देतो, त्याला लिहून देतो. अरे सांगितलं ना बाबा, तरुणांनो यावेळेस तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला संधी देतो. काय त्या ठिकाणी करू नका.